रंगली ती पूर्व दिशा, दिनचर्या कर सुरू. आगमनार्थ जाहले तुझ्या गुरुचे सद्गुरु, आगमनार्थ जाहले तुझ्या गुरुचे सद्गुरु. चिमण्या पाखरांनी स्वागता हे गीत गाईले, दाराकडे वळली तुझ्या गौतमाची पावले, दाराकडे वळली तुझ्या गौतमाची पावले. बुद्धं शरणं गच्छामि.
शुक्रवार दिनांक 10 मे 2024 रोजी सुपे खुर्द, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे येथे सारनाथ बुद्ध विहाराच्या पटांगणात बौद्ध विकास तरुण मंडळ आणि यशोधरा मित्र मंडळ आयोजित संयुक्त जयंती महोत्सव बौद्ध विकास तरुण मंडळाचे अध्यक्ष अविनाश जगताप यांच्या अध्यक्षतेखाली भारतीय बौद्ध महासभेचे पुरंदर तालुका महासचिव मल्हारी सोनवणे यांच्या प्रमुख उपस्थितीत तर जयंती उत्सव कमिटीचे अध्यक्ष विकास जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या प्रसंगी सकाळी 9 वाजता रामचंद्र जगताप यांनी बौद्ध पूजापाठ घेतला. सायंकाळी 6 वाजता भव्य मिरवणूक काढण्यात आली. सायंकाळी 8 वाजता प्राध्यापक सदाशिव कांबळे यांची जाहीर प्रबोधन सभा संपन्न झाली. सभेनंतर ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार करण्यात आला. पारितोषिक सौजन्य किशोर जगताप, मनोज जगताप यांनी तर भीमगीतांचा व लावण्य कस्तुरी ऑर्केस्ट्रा प्रतीक जगताप, वैष्णवी जगताप यांनी उपलब्ध करून दिला. नागरिकांना भोजन समारंभाची व्यवस्था केली होती. जाहीर प्रबोधन सभेत प्राध्यापक सदाशिव कांबळे बोलताना म्हणाले की भारताचा इतिहास हा क्रांती आणि प्रतिक्रांतीचा आहे. भूतकाळातील वाद मिटल्याशिवाय वर्तमानातील वाद मिटणार नाहीत. सर्व वादांचे मूळ या भारत देशातील ब्राह्मणवाद आहे. भारत बौद्धमय करण्यासाठी कार्यकर्त्यांना मिशनरी काम करावे लागेल. बौद्ध ही आपली ओळख आहे. बौद्धांच्या घरात बुद्ध आणि त्यांचा धम्म हा धम्मग्रंथ असावा. आपल्या मुलांवर धम्म संस्कार घडविण्यासाठी धम्मग्रंथाचे वाचन आणि अभ्यास सुजाण पालकांनी केला पाहिजे. आदर्श बौद्ध पिढी घडविणे आपले नैतिक कर्तव्य आहे. आपण सारे बौद्ध म्हणून बुद्ध धम्माचा प्रसार आणि प्रचार करण्याचा संकल्प केला पाहिजे. सारनाथ बुद्ध विहाराला धम्म प्रसाराचे केंद्र केलेच पाहिजे, असे आवाहन कांबळे यांनी उपस्थित नागरिकांना केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विजय विठ्ठल जगताप यांनी तर आभार सुनील जगताप यांनी मानले. कार्यक्रमासाठी सुपेखुर्द पंचक्रोशीतील धार्मिक, सामाजिक, शैक्षणिक विविध क्षेत्रातील मान्यवर आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सतीश वाघमारेसह मी वृत्त निवेदिका तृप्ती टिळेकर भावळ, Sangh Nayak News, पुरंदर, पुणे.
गौतम बुद्धाचा बुद्धाचा संदेश सांगू चला रे. गौतम बुद्धाचा बुद्धाचा संदेश सांगू चला रे. बोध ज्ञानाचा ज्ञानाचा देव चला रे, गौतम बुद्धाचा, बुद्धाचा संदेश सांगू चला रे. सारे ग सारे ग प ग प ध ग प ध नि ध नि सारे ग सा. क्रोध युद्धातून काही जगी ना उरावे.
रंगली ती पूर्व दिशा दिनचर्या कर सुरू, आगमनार्थ जाहले तुझ्या गुरुचे सद्गुरु, आगमनार्थ जाहले तुझ्या गुरुचे सद्गुरु. चिमण्या पाखरांनी स्वागता हे गीत गाईले, दाराकडे वळली तुझ्या गौतमाची पावले, दाराकडे वळली तुझ्या गौतमाची पावले. बुद्धं शरणं गच्छामि. रंगली ती पूर्व दिशा दिनचर्या कर सुरू, आगमनार्थ जाहले तुझ्या गुरुचे सद्गुरु, आगमनार्थ जाहले तुझ्या गुरुचे सद्गुरु. चिमण्या पाखरांनी स्वागता हे गीत गाईले, दाराकडे वळली तुझ्या गौतमाची पावले, दाराकडे वळली तुझ्या गौतमाची पावले. बुद्धं शरणं गच्छामि.